शरद पवारांच्या मरण हे तुमच्यासाठी फार महत्त्वाचं आहे. कधी शेवटची निवडणूक हे समजत नाही, म्हणजे त्यांनी उद्याच मरावं अशी तुमची इच्छा दिसते. तुम्ही त्यांचा किती द्वेष करता ना, हे मी फार पूर्वीपासून बघितलंय. कुठल्याही मीटिंगमध्ये तुम्ही त्यांच्या डोळ्यात डोळे घालून बोलत नव्हतात, बोलला नाहीत. जेव्हा शरद पवार साहेब बोलायचे, महत्त्वाच्या विषयावर बोलायचे, तुम्ही अशा बाजूला बसून बोलायचे, हां बरोबर आहे, असंच झालं पाहिजे, पण तुमची नजर असायची भलतीकडे. महाराष्ट्राला पण कळेल की काय माणूस आहे हा, आपल्या काकाच्या मृत्यूसाठी मृत्यूची वाट बघतोय. हे राजकारण आहे का अजित पवार, की भावनिक आव्हान करताय हे शेवटची निवडणूक आहे, काय माहीत कधी असेल शेवटची निवडणूक. अहो ते शरद पवार आहेत, ते अजरामर राहतील महाराष्ट्रात, अजरामर. म्हणजे तुम्हाला हात जोडावेसे वाटत, हात, या माणसाला माणुसकी, या माणसाला प्रेम, या माणसाला आपुलकी काहीच राहिलेलं नाही. अरे दुश्मनाचाही बाप मरू नये अशी अशी मानणारा आम्ही माणसं आहोत. हा बाप हा बाप असतो शेवटी. म्हणजे अजित पवारांनी तर आज सगळ्या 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 हद्द ओलांडली की शरद पवार कधी मरतायत. भावनिक आव्हान करतील, भावनिक आव्हान नाही, तुम्हाला बारामतीची जनता जागा दाखवेल. लाज वाटते आम्हाला तुमच्याबरोबर आम्ही काम केल्याची. हे मोदीचे तुमचे कितीही चांगले संबंध असो, त्याचा ते त्याच्यावरती मला नाही बोलायचं. तुम्ही शरद पवार कधी मरतायत ह्याची जर वाट बघत असेल तर तुमच्यासारखा कृतघ्न कोणी नाही, कृतघ्न. शरद पवार कधी मरतायत, ही त्यांची शेवटची निवडणूक असेल का? ते तुम्हाला सांगतील ही माझी शेवटची निवडणूक आहे, भावनिक करतील. अरे काय बोलतोय? म्हणजे ज्या कुटुंबाने तुम्हाला सगळं दिलं, ज्या माऊलीने तुम्हाला जेवायला दिलं, ज्या माऊलीने तुम्हाला पोरासारखं वागवलं, तीच माऊली ना ती प्रतिभाताई, तिचं कुंकू कधी पुसलं जात आहे याची वाट बघताय का तुम्ही? काय राजकारण कुठल्या स्तराला चाललंय यार, कुठल्या स्तराला चाललंय. कोणालाही उभं करावं, शेवटी निवडणूक ही कामावरती जिंकली जाते. तुम्ही कोणालाही उभं करा, उभं करण्याबद्दल निवडणुकांबद्दल माझं काहीच मत नाही आहे, पण शरद पवारांच्या मृत्यूची मी वाट बघतोय असं निर्देशित करणं हे किती चुकीचं आहे. आणि तुम्हाला महाराष्ट्राच्या बाहेर कोणी ओळखतही नाही.
तुमचं एक भाषण दाखवा बरं दिल्लीत केलेलं. कधी इंग्लिशमध्ये बोललेली चार वाक्य तरी दाखवा. तुमच्या लिमिटेशन्स बघा काय आहेत. त्याच बारामतीतनं आलेल्या शरद पवारांची भाषणं युएनओ मध्ये झाली आहेत. तुम्ही युएनओचा अजून दरवाजा बघितलेला नाहीये. कनिष्ठ अजित पवारांचं ऐका नका ऐकू, पण शरद पवारांच्या मृत्यूची वाट बघणारा कलंकित हृदय बाजूला ठेवून भाषण करणारा अजित पवार या महाराष्ट्राला कधीच आवडणार नाही, कधीच नाही. आणि बारामतीकरांना तर अजिबात नाही. तुम्ही मरणाची वाट बघताय शरद पवारांच्या मरणाची, की ते मरतात कधी? तुम्ही तर त्यांची तिरडीच तयार करायला बसलेले आहात. आणि हा महाराष्ट्राचा नेता हा.